हे हा
अहो पवनचे पप्पा ऐका की, गाडीत गाडी गाडीत गाडी गाडीत गाडी गाडीत गाडी लाल गाडी.
बस बस. हा
साडीत साडी साडीत साडी साडीत साडी लाल साडी.
बर, पुन्हा?
माडीत माडी माडीत माडी लाल माडी.
हा पुन्हा?
हा तिकडून आली जुगजुग गाडी.
ती कसली?
हा जुगजुग गाडी हो.
ती कसली? रेल्वे म्हणते का तू?
हम्म.
आता काय करावं, मला वाटलं काय तर दुसरंच म्हण.
मग ती जुगजुग गाडी कसली असेल सांगा मग.
जुगजुग गाडी रुळावर चालते तेच की जुगजुग गाडी.
हा कसली असेल सांगा मग.
ती वय तिचा कलर मला काय सांगता येणार नाही एवढा बरं का, पण ती कसं असतं सांगू का, जुगजुग गाडी म्हणजे रेल्वे रुळावर नाही, ती झुकूक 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 करत जाते.
तुम्हाला ते नाही विचारलं, कसली असेल ते विचारलंय.
कसली असेल ती म्हणजे आगन गाडी सारखी.
अहो पवनचे पप्पा सगळे एवढं सांगितलं मी तरी तुमच्या डोक्यात नाही.
नाही गं कळत मला, सांग.
ऐका, लाल गाडी लाल साडी लाल माडी लाल रे जुगजुग गाडी.
हा हा
लाल जुगजुग गाडी आली का नाही? मग लाल म्हणाल काय झालं तुम्हाला?
हा बरोबर आहे. लाल झुक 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 आगन गाडी आली बरोबर का, आणि आपण जायचं त्यात बसून.
हम्म.
हम्म.
मग आपण पण लाल लाल ड्रेस घालून जायचं.